ही जी एक आहे ही माझी साडी आहे. <laughs> ही मी केलेली साडी आहे.
<laughs>
सो ही खणाचे पॅचेसपेक्षा हे उरलेले तुकडे आहेत खणाचे.
अरे! पॅचेस. बरं.
<laughs> करून उरलेले तुकडे आहेत, त्याचं मी पूर्ण अंग केलं आहे.
<laughs>
हे वेगवेगळ्या रंगांचं, हे 5 रंगांचं अंग केलं आहे.
ओह! बरं.
कदाचित कोणी नेसणार नाही, पण ती मला फार आवडली. आपण आधी साड्या बघूया का ब्लाउजेस बघूया?
हो.
एनिथिंग ना?
<chuckles> एनिथिंग.
तर मी मगाशी तुला म्हटलं तसं की क्रॉप टॉप जे असतात, तर आता हे एक वेस्ट साईडचं क्रॉप टॉप आहे.
हो. हां. ओह!
तर हे ब्रोकेडचं क्रॉप टॉप आहे आणि ह्याच्यावर तू लिनन साधी नेसलीस तर हे साधं दिसतं.
हां. हां.
ह्याच्यावर तू एखादी सिल्कची साडी नेसलीस तर हे ऑकेजनला घालू शकतेस. आणि ह्याचा बंद गळा असल्यामुळे तू कानात फक्त एखादं मोठं घातलंस की चालू शकतं.
हां. तरी चालू शकतं.
तर असं एखादं ब्लाऊज हा मल्टीपर्पज आणि हे फार महाग पण नाही आहेत.
हां, मल्टीपर्पज. हां. हां.
हे एक फॅब इंडियाचं क्रॉप टॉप आहे.
हं.
तर हे कॉपर गोल्ड असं आहे, त्यामुळे ह्याच्यावर पण तुला काहीही कुठलीही साडी नेसता येऊ शकते, मिक्स अँड मॅच करता येऊ शकतं.
हां. हं, हं. Mix and match कर.
तर हे एक आहे. नंतर हे एक आहे टसर सिल्कचं ब्लाऊज आहे, पण हे प्रिंटेड टसर सिल्क आहे.
ओह! किती गोड आहे हे. <chuckles> हां, हां.
तर आता ह्याच्यावर तू प्लेन लिनन, प्लेन सिल्क हे जर हे ब्लाऊज घातलंस आणि त्याच्यावर जर तू प्लेन लिनन्स किंवा प्लेन सिल्क घातल्या तर फार छान दिसतं हे.
हं, हं. हं. हं, हं.
आणि हे एक ब्लाऊज कितीही साड्यांवर जाऊ शकतो.
हो, केवढे रंग आहेत ह्याच्यामध्ये.
मग ह्याच्यावर लाल जाऊ शकते, ग्रे जाऊ शकते, ऑफ व्हाईट जाऊ शकते, पीच जाऊ शकते, पिवळी जाऊ शकते.
<chuckles> हो. हो. हो.
तर कितीतरी शेड्स ह्याच्यावर घालता येऊ शकतात.
हो, हो.
तर हे एक ब्लाऊज आहे. मी हा तुला म्हटलं तो मल्टीपर्पज ब्लाऊज माझा.
हां.
हा जो ब्लाऊज आहे मल्टीपर्पज ब्लाऊज, तर हे सिल्क आहे, प्युअर सिल्क, सॉफ्ट सिल्कमध्ये, आणि कळतंय, जाणवतंय ते सिल्क आहे.
हां. हो. हं. हात लावल्यावरती जाणवतंय. <chuckles>
आणि ह्याच्यात खूप रंग आहेत, त्यामुळे हे तुला कुठल्याही सिल्क साडीवर आणि ऑकेजन्सना घालायचं असेल तरी हे सुंदर दिसतं.
हो. हो, हो.
प्लेन साड्यांवर इतर वेळेस तू घालू शकते.
हो.
तर हा माझा ब्लाऊज खूप वापरला जातो. असेच असेच अजून 2 ब्लाऊज आहेत माझ्याकडे ज्यात वेगळ्या रंगाचे चेक्स आहेत, त्यामुळे ते कधी, आणि मला स्वतःला चेक्स खूप आवडतात, म्हणजे अनेकांना आवडत नाहीत पण मला स्वतःला खूप चेक्स आवडतात.
बरं. चेक्स आहेत. <laughs> पण छान वाटतं. हां.
आणि हा एक ब्लाऊज आहे. मी म्हटलं मग नाड्या आवडत नाहीत, पण हा माझ्या एक टेलरनी केल्यात नाड्या, त्यामुळे मला हे नाही.
हां. हो. <chuckles>
पण हा दाखवायचा उद्देश असा की हे ब्रोकेड आहे, हे प्युअर ब्रोकेड आहे.
हो. हं.
आणि असे एक 2-3 तुम्ही जर सॉलिड रंग ठेवले, आता हा काळा आहे, माझ्याकडे एक काळा, एक राणी कलरचा एक गोल्ड आहे, त्यामुळे हे ब्लाऊज तुम्ही कुठल्याही साडीवर वापरू शकता.
काळा आहे. हं, हं.
म्हणजे खरं सांगायचं तर प्रत्येक साडीतला ब्लाऊज काढायची गरजच नसते.
नसते.
तुम्ही एक 15-20 असे ब्लाऊज शिवून घेतलेत वेगळे वेगळे, तर त्याच्यावर तुम्हाला कुठलंही घालता येईल.
हो, हो, हो. हं, हं.
हा एक साधा स्लीवलेस ब्लाऊज आहे जो कुठल्याही साडीवर तुम्हाला घालता येऊ शकेल.
हं. घालता येऊ शकतो.
आता आपण साड्यांबद्दल थोडंसं बघूया.
हो.
ही जी आहे ही माझी लाडकी साडी आहे. ही बाटिक आहे.
ओह!
एक पुण्याला नेसली होते मी ही.
ही तू मध्यंतरी पुण्याला नेसली होती. हां.
ही एक बाटिकवर कथकली मुखवटे आहेत पूर्ण हे, आणि हे पूर्ण हँड पेंटेड बाटिक आहे.
बरं. <chuckles>
हँड बाटिक केलेलं आहे.
ही कुठून घेतलीस?
ही एक शून्य म्हणून बंगालचं एक आहे माणूस, तो बाटिक करतो.
बरं. बरं.
तर एका प्रदर्शनात मी ही घेतलेली आहे. तर त्याच्याकडची ही साडी आहे आणि तो हे करतो.
बरं, बरं.
तर आता ह्याचं सिल्क पाहिलंस तर सिल्क काही फार ग्रेट आहे अशातला भाग नाही. सॉफ्ट सिल्क आहे साधं, म्हणजे बेंगलोर सिल्क म्हणतो आपण तसं.
हां, हां, हां. हां, हां.
पण त्यांनी ह्याला आतून टसरची हे दिली आहे, पायपिंगसारखं त्याला ते आहे, त्यामुळे त्याला ते एकदम रिचनेस त्याच्यामुळे आलेला आहे.
हां. त्याला थोडं असं हेवी. हं.
आता ह्यात इतके रंग आहेत की याच्यावर साधं एखादं प्लेन ब्लाऊज कुठलंही घातलं तरी, म्हणून त्यामुळे मी काढलं नाही, कारण ब्लाऊज काढण्याऐवजी त्याच्या निर्या जास्त येतात, मग साडीला फ्लो जास्त चांगला येतो, त्यामुळे मी शक्यतो ब्लाऊज मग काढत नाही आणि हे करते ही साडी.
हां. कुठलंही. हो. हं. हं. छान येतात आणि साडीला फ्लो. हां. छान वाटते ही साडी. <chuckles>
तर ही एक साडी अशी तुला दाखवायची होती म्हणजे.
हां.
आता ही जी आहे एक, ही टसर आहे.
बरं.
आता ही टसर फाईन टसर आहे आणि फक्त गोल्ड पदर आहे.
हां.
आणि पुन्हा म्हटलं तसं माझं आवडतं चेक्स आहे यात.
चेक्स आहे हे.
तर ही जुनी साडी आहे खूप, पण मला ती फार आवडते.
हां.
आणि ही साडी कुठल्याही ऑकेजन्सला तुम्ही म्हणजे अगदी लग्नालाही नेसू शकता किंवा कुठेही एखाद्या मैफिलीला जाताना नेसू शकता, एखाद्या कुठे डिनरला जायचं आहे तुम्हाला तरी नेसू शकता.
नेसू शकतो. हो, हो, हो. हो, हो, हो.
तर ही टसर साडी
साड्यांची हीच मजा असते. आपण सगळ्या ऑकेजन्सना वापरू शकतो.
कुठेही वापरू शकतो, साडी अगदी सहज वापरू शकतो, त्यामुळे तीच मजा आहे.
<chuckles>
आणि टसर एक दाखवायची होती म्हणून तुला ही एक टसर आहे ही एक.
हो, हो. हो.
आणि मी साड्या कधीही दुकानांमध्ये जाऊन घेत नाही, मी सगळ्या प्रदर्शनांमध्ये घेते साड्या.
<laughs> एक्झिबिशनमधून घेते.
ही लिनन आहे, मी तुला मगाशी जे सांगितलं ते ही लिनन आहे.
हां. हां.
लिननमध्ये शक्यतो हल्ली खूप छान असे पेस्टल किंवा आईस्क्रीम शेड्स म्हणतो आपण, इंग्लिश शेड्स, तशा शेड्स येतात.
हो, हो. इंग्लिश शेड्स आहे.
आणि ह्या उन्हाळ्यासाठी खूप एक तर ब्रिदेबल आहेत साड्या, खूप छान आहेत.
हो, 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 हो.
तर ही एक लिनन आहे, त्याला फक्त कॉन्ट्रास्ट पदर आहे, हा छोटीशी एक पट्टी दिलेली, आणि बाकी प्लेन स्काय ब्लू साडी आहे.
हं. हां, हां. हां. हं. लिननमध्ये पण आता प्रकार आलेत आर्टिफिशियल लिनन आणि असं काही?
येतात, पण लिननचं टेक्स्चर हे बघितल्यावर लगेच कळतं, लक्षात येतं लिननचं.
हं. लक्षात येतं.
म्हणजे हल्ली कशालाही लिनन म्हणतात, पण लिनन हे आपलं जे अळशी म्हणतो आपण किंवा जवस, त्याचं जे फायबर असतं झाडाचं, त्या फायबरपासून हे तयार होतं.
हां. जवस. हां. हां. बरं.
त्यामुळे हे थोडं महाग असतं, कारण हे सरसकट असं
हां, हां. मिळत नाही.
हं, हं.
फायबरपासून ते तयार होतं म्हणून. पण म्हणून लिनन हे खूप थंडीत कोमट गरम असं राहणारं आणि हां, उबदार राहणारं आणि उन्हाळ्यात थंड राहणारं असं म्हणजे पोत आहे असा हा लिननचा.
हो, हो. उबदार. हं. हं. हां, हां, हां. पण आता ह्याचं साधारण समजा अशा प्रकारचं लिनन आपल्याला घ्यायचं झालं तर साधारण बाजारामध्ये ह्याची काय किंमत असते?
साधारण लिनन चांगलं घ्यायचं झालं तर 5-6 हजारापासूनच साड्या येतात.
हं.
म्हणजे स्वस्त मिळतात साड्या.
बरं. हां. हो.
1300-1400 पासून लिननच्या साड्या मिळतात.
हां.
पण ती लिननची साडी तू पाहिलीस आणि ही पाहिलीस तर त्याच्यात तुला फरक लगेच कळेल.
फरक. हं.
त्यामुळे चांगलं लिनन थोडं घ्यायचं असेल तर 5-6 हजाराच्या वरच साड्या येतात.
हं. ह्याच्यात मिळतात म्हणजे त्या रेंजमध्ये.
आणि लिननचं अजून एक सांगायचं म्हणजे लिनन साडीतलं ब्लाऊज शक्यतो शिवू नका कधीही.
हं. कारण ते उसळ होतं.
लिनन लवकर उसवतं.
<chuckles> हां, हां, हां.
जिथे शिवण येते तिथे लिनन लवकर उसवतं.
हा प्रकार सिल्कला पण होतो?
सिल्कला कमी होतो, काही सिल्क्सना होतो, चंदेरीला खूप होतो, पण लिननला तर हमखास होतो.
हां. चंदेरीला होतं. हां. हां.
त्यामुळे लिनन जर शिवायचं असेल तर स्लीवलेस शिवा, कारण स्लीवलेस याला जास्त शिवणी नसतात त्यामुळे.
हं, हं. हो, हो, हो.
पण जर लिननचा काही प्रकार करायचा असेल तर तो नक्की, किंवा मग शिवताना खूप माया ठेवून शिवा, पण तरी ते उसवतात.
हं, हं, हं. हां. उसवतं. त्यात पण एनिवे लिननवरती सेम घालत नाही कोणी.
हां, हां, घालायचं असेल तर त्यामुळे तसंही नाही, पण नाहीतर असं करता येऊ शकतं लिननचं.
प्रिंटेड किंवा असं काहीतरी घालतात त्याच्यामुळे. हो. हं, हं.
ही जी एक आहे ही माझी साडी आहे. <laughs> ही मी केलेली साडी आहे.
<laughs>
सो ही खणाचे पॅचेसपेक्षा हे उरलेले तुकडे आहेत खणाचे.
अरे! पॅचेस. बरं.
<laughs> ते करून उरलेले तुकडे आहेत, त्याचं मी पूर्ण अंग केलंय.
<laughs>
हे वेगवेगळ्या रंगांचं, हे 5 रंगांचं अंग केलंय.
ओह! बरं.
कदाचित कोणी नेसणार नाही, पण ती मला फार आवडली.
<laughs> हां, तू मगाशी म्हणलीस ते.
आणि हा कलमकारी पदर आहे याला. मगाशी जे मी म्हटलं ते, ह्या कलमकारी पदर आहे याला.
ओके.
तर हा पदर म्हटलं तसं ह्याला मेंटेनन्स एवढाच लागतो की याला हवा द्यायला लागते जरा, त्यामुळे हा त्याचा पदर आहे.
हां. बरं. बरं.
तर हा एक ही साडी आहे.
हा पण छान आहे. <laughs>
<laughs> आणि ही आहे ही गडवाल आहे.
हां.
मी जरीच्या साड्या कमी नेसते म्हटलं तशी ही गडवाल आहे.
हं. हं.
तर गडवाल सिल्क, थिक सिल्क गडवाल आणि हा पदर आहे याचा.
ओह! <chuckles> हां. मस्त. मला सिल्कच्या साड्यांबद्दल थोडंसं सांग. म्हणजे सिल्कच्या आता तू गडवाल म्हणलीस तसं गडवाल आहे, पैठणी आहे. बऱ्याचशा सिल्कच्या साड्या ह्या काठावरती किंवा त्याच्या बॉर्डरवरती त्याचे प्रकार ठरले जातात.
जातात, ठरलेले असतात, बरोबर.
तर त्याच्याबद्दल सांग जरा.
गडवालचा जो काठ आहे तो तुला बघितलं की कळेल.
हं.
ही पैठणी नारळी बॉर्डरच आहे म्हणतो आपण तशी, पण ती खूप छोटी बॉर्डर आहे.
हां. हां. बरं.
आणि गडवालच्या ह्याच्यात अनेकदा कॉटन आणि सिल्क बॉर्डर्स असं गढवालमध्ये खूपदा असतं, आंध्र कॉटन आणि त्याच्याबरोबर हे, तर ही आहे.
हां, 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 हां. हं.
पैठणी पण तू पाहिलंस तर मोटिफ्सवरूनच जास्त हे करते. म्हणजे पैठणीची नारळी बॉर्डर एक येते, मुनिया बॉर्डर एक येते, ज्याच्यावर पॅरेट्स असे उभे पक्षी असे असतात.
हो, हो. हां, हां. हां, हां. हो, हो, हो.
हल्ली काही फुलांची जुनीच आहे, आसावल्ली म्हणतात त्याला.
फुलांचं पण यायला लागलं. हां, हां, हां.
ती खरी ओरिजिनल पैठणी.
बरं,
खूप पुरातन पैठण्या ज्या होत्या त्या आसावल्ली प्रिंट म्हणजे जी वेलबुट्टीची ती येते ना, ती सगळ्यात पैठणीचं जुनं मोठे.
बरं. हां, हां, हां. कमळ असायचं आणि हां,
कमळ हे थोडं नंतरचं, पण ते आसावल्ली फुलं आणि ते मोटिफ्स जे असतात ज्याला वेली अशा असतात त्याला आसावली म्हणतात आणि ती सगळ्यात जुनी आहे.
हां, हां, हां. बरं, बरं.
आता हे जे येतं हे मशीन वर्क येतं, पैठणीत पण येतं नारळी काम.
हो, हो, हो. हं. याला नारळी काम म्हणतात का?
हा, नारळी बॉर्डर म्हणतात ह्याला, हे नारळी बॉर्डर ह्याला म्हणतात.
बरं.
हे जसं बारीक चेक्स असतं ना, ह्याला नारळी बॉर्डर म्हणतात.
हां.
पैठणीमध्येही येते नारळी बॉर्डर. तर पैठणीतली नारळी बॉर्डर ही मशीनवर होते, पण बाकीचे जे मोटिफ्स असतात ते सगळे हँडवोवन असतात.
हं. बरं.
त्यामुळे जितके जास्त मोटिफ्स आणि जितकं हँडवोवन काम जास्त तितकी पैठणी महाग.
महाग.
म्हणून या बॉर्डरची पैठणी स्वस्त मिळते, सगळ्यात स्वस्त या बॉर्डरची असते.
अच्छा, अच्छा.
पण जसं जसं मोटिफ्स बदलतात त्याचे, तशी ती पैठणी महाग होत जाते.
बदलतात तसं. आणि अजून सिल्कच्या प्रकारांबद्दल
सिल्कच्या प्रकारांवर
सिल्कच्या म्हणजे मला बॉर्डर्स आणि ह्याच्याबद्दल विचारायचंय.
हां, तर पैठणीची एक सांगितली, गढवाल सांगितली तुला.
हो, हो.
त्याच्यानंतर कांजीवरममध्ये बॉर्डर्स कितीही मोठ्या येऊ शकतात, म्हणजे स्कर्ट बॉर्डरपासून मोठ्या, हाफ अँड हाफ पण असतात की हाफ बॉर्डर आणि हाफ साडी.
हो, हो. हं. हो, हो. हो, हो.
तर कांजीवरममध्ये तसे मोटिफ्स काही असे ठरलेले नाही आहेत कांजीवरम.
हं. नाही आहेत.
इंदोरचं तू पाहिलंस महेश्वरी किंवा इंदोरी, तर महेश्वरचा जो घाट आहे अहिल्याबाईंचा, तर तिथे ज्या खांबांवर जे काम आहे त्यातले मोटिफ्स महेश्वरच्या खूप हो, मी महेश्वरला गेले होते तेव्हा मला तिथल्या त्या गाईडनी सांगितलं की हे मोटिफ जे सगळे त्या खांबांवर मोटिफ्स आहेत ते महेश्वरी साड्यांमध्ये ते मोटिफ्स असतात.
हं, हं, हं. हां, हां, हां. हां. हो. हां. हां, हां, हां. ओह!
मग तशा प्रकारचे खांब, तशा प्रकारच्या वेली, तशा प्रकारची फुलं.
हां. म्हणजे तुमचं एक प्रकारे तुमची संस्कृतीच त्याच्यात उतरलेली असते.
अर्थात अर्थात म्हणूनच त्या ज्या जुन्या साड्या ज्या हे आता कलमकारीमधलं हे जे बघितलंस तू, तर हे देवी देवतांचे किंवा पौराणिक ह्याच्यातली चित्रच ह्याच्यात मोटिफ्स म्हणून वापरलेली असतात कलमकारीमध्ये, जे हँड पेंटेड असतात ते.
हो. हो. हो, हो. हो, हो, हो. Hand painted.
त्यामुळे तिथली तिथली संस्कृतीच जास्त त्या साड्यांमध्ये उतरलेली असते.
साड्यांमध्ये उतरलेले. सगळ्यात पहिल्यांदाच
किंवा बालुचेरी साडी तर सहज ओळखता येते.
बरं.
बालुचेरी साडी म्हणजे रामायण महाभारतातले जे देखावे असतात ते बालुचेरी साडीमध्ये असतात.
हां, हां. बरं.
म्हणजे पदरावर किंवा त्याची जी बॉर्डर असते, माझ्याकडे नाही आहे ना, तर मी दाखवली असती.
हां. हं.
तर बालुचेरीला बॉर्डर जी असते त्याच्यात रामायण महाभारतातले देखावे असतात आणि पदर पण बालुचेरीचा हा रामायण महाभारताचे देखावे असतात.
हां. ओह! हो. ओह!
तर हे बालुचेरीचं खास वैशिष्ट्य आहे की रामायण महाभारतातले देखावे तिथले.
बरं. भारी. <chuckles>
नंतर आसामची मेखला चादोर येते, ती दोन तुकडे साड्यांचे असतात.
बरं.
म्हणजे आपण ओढण्या म्हणू तसं एक कमरेला गुंडाळायची आणि मग त्याचा एकीचा पदर घ्यायचा, असे दोन ह्याच्यात ती साडी येते.
हां, हां. हो.
तर मेखला चादोरच म्हणतात त्याला.
बरं. बरं.
मेखला म्हणजे कंबर आणि ते तशी हे येते.
हो, हो.
त्यांचं हँडवर्क खूप सुंदर असतं. मेखला ज्या साड्या असतात आसामी, आसाममध्ये जर नाही वापरत, ते रेशीम आणि कॉटन धाग्याने केलेलं, पण हँडवर्क फार सुंदर असतं त्यांचं.
अच्छा, अच्छा. हां. रेशीम. हं. हं.
तर तशी साडी येते. तर अशा साड्यांची खूप मजा आहे.
हो.
आणि ही एक साडी तुला दाखवायची मला, ही बंगाल कॉटन साडी आहे, जामदानी काम ज्याला म्हणतात केलेलं.
बरं. अच्छा.
तर ही जामदानी काम केलेली साडी आहे, खूप जुनी साडी आहे.
जामदानी म्हणजे कशा प्रकारचं काम?
म्हणजे जामदानी म्हणजे हे हँडवोवन काम असतं, म्हणजे हँडवर्क असतं हे सगळं.
हां. हां.
तू बघितलंस तर हे बघ, हे हँडवर्क आहे सगळं, हे हँडलूम आहे.
ओह! हो. हां.
आणि बांगलादेश बॉर्डरवर हे काम खूप होतं, ढाका आणि हे ढाकाई आणि हे.
बरं, बरं, बरं.
तर जामदानी म्हणजे बेसिकली खूप भरतकाम असलेली साडी, बंगाली भरतकाम असलेली साडी.
बरं. बरं, बरं. मला तुला आता एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे.
बोल ना.
तुझी साड्यांची आवड ते Sayali Rajyadhaksha Sarees <chuckles> या प्रवासाबद्दल सांग मला.
हां. साड्या मी म्हटलं तसं की खूप आधीपासून आवडतात. मला खणाचं कापड खूप आवडायचं आणि मी एक 5-6, 7-8 वर्षांपूर्वी मी बेळगावला गेले होते, तेव्हा मी माझ्यासाठी खण आणला की माझी बहीण पण होती बरोबर, ती म्हणाली आपण साड्या करूया ह्याच्या, तू करून दे.
हां. हं. हं. हं, हं, हं.
आणि तसं तिच्यासाठी आणि माझ्यासाठी अशा मी 2 साड्या केल्या तेव्हा खणाच्या.
हं.
आणि खणाला जोडीला खणाला जे छान एक प्रकारची तकाकी असते, तर मी त्याच्याबरोबर रॉ सिल्क लावून त्या साड्या केल्या.
हं. हं, हं.
आणि त्या साड्या इतक्या लोकांना आवडल्या की आम्हाला ती अशी साडी करून दे, या कॉम्बिनेशनमध्ये करून दे. पण मी काय फार मनावर घेत नव्हते. मग गेल्या वर्षीच रादर, गेल्या वर्षी जुलैमध्ये मी असंच ठरवलं की आपण एक प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे.
हं. हं.
मग आधी मी थोड्या विवर्सकडनं साड्या आणल्या, तेव्हा मी काही केलं नव्हतं.
हं, हं.
पण नंतर मी ठरवलं की आपण खणाच्या साड्या करूया.
हं.
आणि तसं मी खण गुळेत गुळ जिथे खण बनतो, जिथे तयार होतो कर्नाटकात, तिथून मग मी खण मागवून खणाच्या साड्या करायला लागले.
हं, हं, हं.
मग मला जसं टेक्स्चर्स आणि आवडतात तसे त्याच्याबरोबर जोडून, म्हणजे मग मी काही फंकी साड्या म्हणून त्याच्याबरोबर मी जयपूर कॉटनचे काही रिक्षा प्रिंट्स किंवा हे असे करून केले, किंवा काही मी खणाबरोबर रॉ सिल्क लावून ट्रेडिशनल साड्या केल्या.
हं. हं, हं. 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 हं, हं.
आत्ता दाखवली तशी हँड पेंटेड कलमकारी लावून मी कांथाचे हँड वोवन दुपट्टे असतात त्याचे पण पदर करते.
हं, हं. हं. हं.
आणि आता ह्याच्या पुढचा टप्पा म्हणजे साड्या वीवर्सकडून विणून घेणं, हा पण आहे माझ्या डोक्यात एक आहे.
ओह! <laughs>
किंवा साड्या वर एक विशिष्ट प्रकारच्या एम्ब्रॉयडरीज किंवा बॉर्डर्स करून घेणं आणि करणं.
हं.
तर आता तो प्रयत्न माझा सध्या तो प्रयत्न चाललेला आहे करण्याचा.
चालू आहे.
तर आवडीतनं निर्माण झालेला व्यवसाय असं म्हणता येईल आणि खूप छान प्रतिसाद आहे त्याला.
हो, हो.
मला खूप मजा येते करताना आणि चाललंय <laughs> आणि चाललंय.
हो. आणि आम्हालाही. <laughs> हो.
छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि खूप माहिती मिळाली साड्यांच्या प्रकाराबद्दल, सिल्कच्या प्रकाराबद्दल. So thank you so much.
अरे, मला पण खूप मजा आली आणि असंच आपण भेटत राहू आणि बोलत राहू.
<laughs> हो, हो.
<chuckles>
<laughs>